मंडळी, कॉमेडी काय असते हे ज्यांनी आपल्याला शिकवलं, म्हणजे मला तरी असं वाटतं की महाराष्ट्राची हास्यजत्रा पण यायच्या आधी जे कार्यक्रमातून आपण त्यांना पाहिलं आहे आणि म्हणजे हे दिग्गज कलाकार आहेत, त्यांच्याकडनं आपण कॉमेडी म्हणजे काय असते किंवा कॉमेडी टायमिंग म्हणजे काय असतं हे मी पहिले इंट्रोड्यूस झाले होते. तुम्हा तिघांचंही खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसे आहात? आणि हास्यजत्रा पुन्हा एकदा परत येते तर आम्हाला खूप आनंद होतोय. तू आज बघितलं असेल दादा, मला किती आनंद झाला आहे ते. <laughs> कसं वाटतंय बॅक टू फॅमिली?
नाही, खूप छान वाटते खरं तर. तुझे सगळ्यात अभिनंदन, कारण तू टॉप फॅन म्हणून निवड झाली तुझी आणि मला हे माहिती होतं तू होणार ते, कारण तुझ्या याआधी सुद्धा ही कला मी बघितलेली आहे लोचन मजनू <laughs> इंटरव्ह्यूमध्ये. पण आता तू जे म्हणालीस की कॉमेडी ज्यांच्याकडून शिकणं वगैरे असं काही नाही आहे. आम्ही सुद्धा अजूनही कॉमेडी शिकतोय आणि आम्ही शिकतोय म्हणूनच आमचे 850 एपिसोड झालेले आहेत. हे ज्या दिवशी आमचं शिकणं थांबेल ना त्या दिवशी मला असं वाटतं की कुठेतरी कार्यक्रमाला हे बसेल. पण आमच्यातला प्रत्येकजण अजूनही विद्यार्थी आहे. म्हणजे prabhakar more असू दे किंवा अरुण असू दे किंवा सगळे आम्ही अजूनही विद्यार्थी आहोत. एक स्किट झालं, खरं तर खूप सिनियर आहेत हे दोघे. एक स्किट झाल्यावर आमची पाटी कोरी होते आणि नवीन पाटी गिरवण्यासाठी आम्ही सरांच्या समोर बसतो. तर त्यामुळे खूप एक्सायटेड आहोत नवीन सीझनसाठी सुद्धा, कारण आपल्याला ना खरी नवीन सीझन लोकांच्या अपेक्षा खूप वेगळ्या असतात. दरवेळेला ब्रेक नंतर आम्ही जेव्हा येतो तेव्हा अपेक्षा असतात ना, त्या तुम्हाला खूप प्रेशर देतात आणि त्या प्रेशरमध्ये उत्तम काम होऊन जातं असं मला वाटतं.
आणि मगाशी मी जेव्हा मनोमिलन आणि अवीट रागिणीचा इंटरव्ह्यू करत होते तर मी म्हटलं की आता लोचन मजनू नाही आहे तर तुम्हाला काय करायचं ते करून घ्या या इंटरव्ह्यूमध्ये. पण ते एक नातं आमचं कनेक्ट झालं त्यांच्यासोबत आणि ग्रॅज्युअली ते ग्रो होत गेलं आहे ते स्किट. आणि मला कळलं की तू त्या स्किटमध्ये इम्प्रोवाइज काय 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 तुझ्या गोष्टी अशा ॲड करतोस, खवट खोबरिणी म्हणा किंवा
<laughs> हा, ते ऑफकोर्स सुरू होईल, कारण ते कॅरेक्टर पूर्ण सरांनी मला देऊन टाकलं की तू कर, मला जर काही वाटलं तर ते मी तुम्हाला सांगेन म्हणून. पण त्यात त्या दोघांचा खूप मोठा वाटा आहे. मी नुसतं बोलून काही फायदा नाही आहे. ओंकार आणि चेतना ज्या पद्धतीने रिॲक्ट होतात त्या रिॲक्शनवर माझं कॅरेक्टर आहे, अदरवाईज माझ्या कॅरेक्टरला शून्य किंमत आहे. त्यामुळे त्या लोचन मजनूमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम कोणाचं असेल ते त्या दोघांचं आहे. नंतर तिसरा नंबर माझा लागतो. तर त्यामुळे फार जेन्युनली ते दोघे रिॲक्ट होतात. आणि शेवटी काय आहे ना, त्यांचेसुद्धा कान खूप उघडे आहेत अजूनही, शिकण्याची वृत्ती आहे. त्यामुळे दरवेळेला काहीतरी नवीन केलं पाहिजे, कारण एकदा त्या लोचन मजनूकडून अपेक्षा एवढ्या वाढलेल्या आहेत की दरवेळेला त्या अपेक्षांच्या वरच जाणं खूप कठीण असतं. काय काय देणार नवीन लोकांना, हा दरवेळेला प्रश्न असतो. त्यामुळे सगळ्या जनरेशन बरोबर असं काम करत राहणं, खूप काही गोष्टी शिकत राहणं, याच्यापेक्षा दुसरा आनंद नाही आहे.
इतकं आमच्या जवळचं झालं आता की आहे ना, ते जिया जलेच्या पुढे काय तर आम्ही विसरले, उंदीर मांजर पकडिंगोच येतं.
गंमत सांगू तुला की सगळ्यात आनंद हाच आहे ना की तुमच्यासारखे जे पत्रकार मैत्रिणी आणि सगळे आमचे मित्र आहेत ना, त्यांच्या घरच्यांना आणि तुम्हाला हा आनंद मिळतो. कारण पत्रकार हे अनेकदा वृक्ष प्रश्न विचारणारे असतात, त्यांचं काम असतं.
हो.
पण आज तुमच्या चेहऱ्यावर तो आनंद आम्ही जेव्हा बघतो ना, की तुम्ही जेव्हा सांगता की अरे माझ्या आई तुमचं नेहमी कार्यक्रम बघते आणि त्यांना खूप आवडतो, तू लास्ट टाइम म्हणाली होतीस घरच्यांना आवडतो, हा तुझा चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला खूप समाधान मिळतं. <laughs>
अरुण सर, आता लाडका नातूसुद्धा हळूहळू मोठा होतोय, त्याच्यासोबत मध्ये एक वेळ घालवला तुम्ही, व्हिडिओजही पाहतो आम्ही.
दोघांचं एकत्रच आहे नातू.
हो? अरे मजा येईल, पण त्याला एक आवडतं ना म्हणजे आजोबांसोबत.
आणि खूप खूप शार्प आहे तो, माझ्यापेक्षा शार्प आहे.
धर ना.
माझ्यापेक्षा शार्प आहे तो. आणि मला तो म्हणजे व्हिडिओ मी आपला मोबाईलमध्ये असलो तरी तो सांगतो, आजोबा बाबा बाबा असं करतो आणि तो वाट बघत असतो माझी. आम्ही आता जवळजवळ म्हणजे जवळजवळ महिनाभर भेटलेलो नाही. मला त्याला कधी जाऊन भेटतो असं झालं इच्छा. त्याच्याकडनं मी काही एनर्जी घेतो. ही सगळी नवीन पिढी आहे, त्यांच्याबरोबर काम करत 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 त्यांच्याबरोबर करायचं म्हणजे त्या लेवलवर येऊन काम करायचं असतं, ती एनर्जी पकडायची असते सातत्याने. ते मी आजही विद्यार्थी, जसं हा म्हणतो तसं मी विद्यार्थी आहेच, म्हणजे अजूनही विद्यार्थ्याचं काम करतोच आहे मी ते. तर मला फार आनंद होतोय. आणि आत्ता जो हा नवीन कोरा सीझन तुम्हाला आता हॅट्रिक आमची बघायला हां हां नवीन कोरा <laughs>
नवीन कोरा नाही, कोरा आहे तो. कोरा नवीन कोरा नाही रे, नवीन कोरा.
मी कोराच म्हणालो. <laughs> तर तो सीझन आता हॅट्रिक म्हणजे आत्ता याच्या पुढे ज्या पद्धतीने प्रेक्षक आम्हाला बघतायत किंवा आमच्याकडे बघून एक्साइट होतात, तर आत्ता न थांबता अजून पुढे काही आपल्याला जास्त चांगलं करता येईल किंवा त्याच्यात नव्याने काही गोष्टी याच्यात ॲड करून करता येईल की त्याचा आता प्रयत्न आहे, त्याचे विचार सुरू झालेत की एखाद्या स्किटमध्ये काय करता येईल अजून, तर तो आमचा प्रयत्न राहणारच आहे.
प्रभाकर सर, शालू हे जे तुम्ही गाणं आणि ते पूर्ण ते डान्स करता, आपल्या कोकणात हे तर फेमस आहेच, पण ते जेव्हा अख्ख्या महाराष्ट्रासमोर आणताना तो एक बोलतात ना प्राऊड मोमेंट, किंवा आम्हालाही ते कितीही वेळा बघितलं तरी पण कंटाळा अजिबात येत नाही. पण आता त्याचा प्रो व्हर्जन ऐकायला मिळणार आहे का नवीन सीझनमध्ये?
Out of India.
Out of India, हो, त्याचं प्रो व्हर्जन येईल का आता नवीन सीझनमध्ये? काय इम्प्रोव्हायझेशन तुमचं?
नाही, ते कसं आहे, ओरिजिनल आहे नाही, मूळ आहे ते. काय आहे ती कोकणातली एक म्हणजे परंपरा लोककलेतली, तर त्याचं व्हर्जन म्हणजे काय खरं म्हणजे हेच युनिक आहे. आणि जे आताच्या पिढीला माहिती नाही, म्हणजे आता मी जेव्हा हास्यजत्रेमध्ये सुरू केलं तोपर्यंत नवीन पिढीला कोकणातल्या नमनमधलं हे गाणं माहिती नव्हतं.
तर ते आत्ता म्हणजे अगदी लहान मुलांना पण कळलं की हे नमन हा जो प्रकार आहे, ज्यांना कोकणातलं नमन माहिती नाही आहे त्यांना माहिती तरी पडलं ना या गाण्यामुळे. तर त्याच्यामध्ये आणखी काय लेटेस्ट स्टाईल करून काही चालणार नाही, कारण हीच परंपरा म्हणजे आता याचा नातू, माझा मुलगा ह्यांनी पुढे चालू ठेवावी आणि स्टेप असं मला वाटतं. आणि फार लोकांना आवडतं म्हणून ते आपण आजही आवडतं, उद्याही आवडेल असं मला वाटतंय. बस.
आणि हे जे शालू आहे, मी पण माझ्या आजोबांसोबत हे करायचे लहानपणी, शालू झोका दे गं मैना, ते पण नमनमध्ये काम करायचे त्यांच्या कॉलेजमध्ये असताना. सो ती एक परंपरा आहे. पण आता
ते उतरलंय तुझ्यात.
हास्यजत्रा परत येते ना, खूप आनंद आहे आणि नवीन नवीन काहीतरी बघायला मिळणार म्हणजे एक पर्वणी आहे आमच्या सगळ्यांची. Thank you so much सगळ्यांना आणि ऑल the best याही सीझनसाठी. Thank you.
Thank you so much. Yes, thank you, thank you.